नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
साहित्यरत्न लोकशाहीर aannabhavu sathe यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटना, lahuji shakti sena malshiras taluka व lahuji samrajy akluj यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे कार्याध्यक्ष डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवार दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता अकलूज येथे समाज उपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर एम के इनामदार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. साहित्यरत्न लोकशाहीर aannabhavu sathe यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. त्यामध्ये ग्रामीण भागातील समाज बांधवांना जयंती साजरी करता यावी यासाठी साहित्यरत्न लोकशाहीर aannabhavu sathe यांच्या तेवीस पूर्णाकृती पुतळ्याचे वाटप करण्यात आले. तसेच शालेय विद्यार्थ्यांना पाच हजार वह्यांचे वाटप, शंभर मुलींच्या नावावर पाच हजार रुपयांची बँकेची ठेव पावती वाटप आणि akluj nagar parishad मधील स्वच्छता विभागातील कष्टकरी श्रमिक महिलांना भरजरी साडीचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे संयोजक navanath sathe व त्यांच्या पत्नीचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमावेळी अनेक समाज बांधव उपस्थित होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य शिवप्रसाद उद्योग समूहाचे सर्वेसर्वा sharadbapu more बोलताना म्हणाले,
आज आपल्या अकलूजमध्ये प्रथमच मला अण्णासाहेब अण्णाभाऊ लोकशाहीर aannabhavu sathe यांच्या जयंतीनिमित्त निमंत्रण देण्यात आलं आणि या कार्यक्रमात उपस्थित राहण्याची संधी भेटली. इथं आल्यानंतर असं लक्षात आलं की ज्या नवनाथ भाऊंनी आणि त्यांच्या कमिटीने जी जयंती साजरी केली जाते ती खूप आगळीवेगळी, अगदी प्रसन्न वाटलं इथं आल्यानंतर. नवनाथ भाऊंच्या जयंती साजरी करण्याच्या ज्या सिस्टीम आहेत, ठिकठिकाणी आपल्या तालुक्यातील खेडोपाडी छोटे छोटे नागरिक राहतात, त्यांना अण्णाभाऊंचे पुतळे देणे आणि जयंतीनिमित्त त्यांना त्या सन्मान करण्याची संधी उपलब्ध करून देणे असेल, वह्या वाटपाचा विषय असेल, लाडक्या ताईंना साडी वाटपाचा विषय असेल, लाडक्या दिदींसाठी पाच हजार रुपयाची उभ्या आयुष्यासाठी होणारी एफडी असेल, त्याची दहा वीस वर्षांना होणारी लाखोत रक्कम असेल, आणि उपस्थित राहिलेला आपला सर्व जनसमुदाय, लाडक्या ताई आणि या कार्यक्रमाचे प्रमुख सन्माननीय डॉक्टर इनामदार साहेब आणि त्यांच्याबरोबरच सन्माननीय नवनाथ भाऊ साठे, सन्माननीय सतीश वालकर, aannasaheb inamdar, आप्पासाहेब शिंदे, विठ्ठल इंगळे, रणजित देशमुख, सुधीर रस्ते, मयूर माने, शहाजी आगाडे, जनसेवा संघटनेचे लहुजी शांती सेना. डॉक्टर साहेबांना प्रमुख पाहुणे बोलवण्याचं इथं आल्यानंतर जे दिसलं डॉक्टर साहेबांचं की इथं कुणाला सांगावं लागत नाही की डॉक्टर साहेबांचं दर्शन घ्या, आपोआप डॉक्टर साहेबांच्या पायाचं दर्शन घेतलं जातं. तसे डॉक्टर साहेब आपल्या माळशिरस तालुक्यातील पश्चिम भागातले, पण पूर्व भागामध्ये येऊन एवढा सन्मान त्यांच्या अकलूजमध्ये केला जातो. प्रत्येक व्यक्ती त्यांच्या दर्शन घेतले जाते. खूप समाधान वाटतंय की डॉक्टर साहेबांना आज आपल्या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त त्यांना प्रमुख पाहुणे बोलवलं आणि त्या कार्यक्रमात मलाही सामील होण्याची संधी मिळाली. नवनाथ भाऊ, मला विशेष वाटतंय की आज अकलूज सारख्या ठिकाणी तुमच्यासारखी माणसं समाजाचा समतोल साधण्यासाठी, समाजाचं हित जपण्यासाठी अहोरात्र झटत असतात. तसं नवनाथ भाऊंना मी पहिल्यांदाच पाहतोय, पण अशा व्यक्तीची परमेश्वराने ओळख थोडी उशिरा करून दिली म्हणा काही हरकत नाही, परंतु भाऊ काही हरकत नाही, उशिरा जरी आपण भेटलो असलो तरी तुमच्या जी सोशल ऍक्टिव्हिटी आहे आणि आम्ही जी काही आमच्या शिवप्रसाद फाउंडेशनच्या माध्यमातून सोशल ऍक्टिव्हिटी करतो, आपल्या भावना सेम आहेत, कार्य प्लस असेल मायनस असेल, परंतु इतक्या भावना पवित्र बघितल्यानंतर माणसातील माणूस की जिवंत आहे असं म्हणण्यात काय हरकत नाही. आज सन्माननीय डॉक्टर साहेबांचं काम एवढं अतुलनीय आहे. माझे वडील काही वर्षापूर्वी डॉक्टर साहेबांकडे ऍडमिट होते. आज आपल्या सोलापूर जिल्ह्यात डॉक्टर साहेबांचं नाव खूप सन्मानानं घेतलं जातं. त्याचं कारण मी स्वतः पाहिलं की माझे वडील सात दिवस ऍडमिट होते, परंतु काही कारणास्तव त्यांना पुढे शिफ्ट करावं लागलं. तर डॉक्टर साहेबांच्या हॉस्पिटलमधलं सात दिवसाचं बिल आणि रुबी हॉलचं एक दिवसाचं बिल बरोबर आहे. अशी परिस्थिती आहे की बाहेर आपण पुणे मुंबई जातो खरं, परंतु अतोनात पैसा लुटला जातो. डॉक्टर साहेबांची सामाजिक एवढी बांधिलकी जपली जाते. आज पश्चिम भागामध्ये आम्ही बऱ्याच ठिकाणी कार्यक्रमात एकत्र असलो, कुठं स्कूलला रूम बांधून देणं असेल, कुठं हॉस्पिटलला देणगी देणं असेल, कुठं स्कूलला बेंच देणं असेल, आणि जमतंय तेवढ्या पद्धतीनं काम सामाजिक लेवलला जपलं जातं. आज इथं राजकीय न काही दाखवता इथं समाजसेवेला प्राधान्य देणारी नवनाथ भावानी माणसं आज इथं व्यासपीठावर बोलवली आणि त्यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून अण्णाभाऊंची जयंती साजरी करण्याचा जो नवनाथ भावांचा हेतू आहे तो इतका शुद्ध वाटला की इथं कुठेही राजकारणाचा र न म्हणता जी लोक आपल्या बरोबरीत आपल्या खांद्याला खांदा लावून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात आणि अशाच थोर लेखनिकार, थोर समाज सुधारक महापुरुषांच्या जयंतीनिमित्त सोशल ऍक्टिव्हिटी करणाऱ्या माणसांना संधी दिली जाते, त्यावेळेस आम्हाला सुद्धा खूप बरं वाटतं की बऱ्याच ठिकाणी असं वाटतं की की आपल्यातली माणुसकी आता हळूहळू कमी होत चालली, पण नवनाथ भाऊ आणि त्यांची जी सर्व संयोजक समिती आहे आणि सर्व उपस्थित राहिलेले नवनाथ भाऊंच्या विनंतीला मान देऊन उपस्थित असणारे सर्व अकलूजकर नागरिक आणि त्या नागरिकाकडून मिळणारा नवनाथ भाऊंना प्रतिसाद, भाऊ इथून पुढं जिथं जिथं आपल्याला सामाजिक बांधिलकी जपण्याच्या दृष्टीनं, सोशल ऍक्टिव्हिटीच्या दृष्टीनं जिथं जिथं आपल्याला आम्हाला फुल नाही फुलाची पाकळी संधी मिळेल तिथं भाऊ आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या पाठीशी उभं राहण्याचा प्रयत्न करू. असं ज्यावेळेस व्यक्ती एखादी पाहिल्यानंतर लक्षात येतं की जरा थोडं उशीर झाला, पण ठीक आहे, आज उशीर का होईना पण आपण ती भर भर काढण्याचा प्रयत्न करू. सोशल ऍक्टिव्हिटीच्या दृष्टीने जिथं जिथं आपल्याला गरज पडेल तिथं आम्हाला तुम्ही सामील करून घ्याल. आणि आज स्टेजवर बसले बसले अशी परिस्थिती झाली, डॉक्टर साहेब मला कानात म्हणले, बापू लय सॉलिड ऊन आहे बाबा. परंतु काही सेकंदानंतरच अण्णाभाऊंनी ढग आडवा केला सूर्याला असं दिसलं आणि आपल्या समाजातील नागरिकला त्रास होऊ नये अशी ऍक्टिव्हिटी दिसली आणि जवळजवळ अर्धा तास आपल्याला ढग आडवा होता, आता काही सेकंदापूर्वी आलाय. म्हणजे तुमची जयंती आज अण्णाभाऊपर्यंत पोहोचली म्हणण्यास काही हरकत नाही. एवढं बोलताना माझं दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.